नमस्ते मित्रांनो, आपण समोर पाहत आहात ही आहे मोहराची भाजी. आता गंमत अशी आहे की हा मोहर येतो भाद्रपद महिन्यामध्ये, पण निसर्गाचं चक्र इतकं उलटंसुलटं झालं आहे की अगदी आत्ताच तो मोहर फुललेला आहे. याला शेंडवेलीची भाजी पण म्हणतात किंवा मोहराची भाजी पण म्हणतात. याच्या फुलांची भाजी करून खाल्ली जाते, त्याचबरोबर त्याच्या कोवळ्या तुऱ्यांचीही भाजी खाल्ली जाते. सुंदर अगदी मण्याप्रमाणे दिसणारे हे घोस आहेत. फार लवकर आलेत सीझनमध्ये. जस्ट दोनच दिवसापूर्वी सहज फिरता फिरता लक्षात आलं की हा मोहर फुललेला आहे. सुंदर लागणारी भाजी या दिवसात जरूर तुम्ही खाल्ली पाहिजे. अगदी माशाच्या अंड्यासारखी लागते. माशाची अंडी आणि मोहर अगदी इक्विव्हॅलंट चव आहे त्याची. गाभोळी ज्याला म्हटलं जातं ती गाभोळी ही झाडावरची गाभोळी आणि ती माशाच्या पोटातली गाभोळी. रस्त्याच्या कडेला, जंगलाच्या कुंपणावरती सर्वत्र आता मोहर फुललेल्या अवस्थेत आहे. दरवेळी गणपती झाल्यानंतर, ज्याला म्हाळाचा महिना म्हणतो किंवा भाद्रपद म्हणतो, अशा वेळी हे झाड फुलतं आणि मग त्याचा नैवेद्यही दिला जातो. पितरांना नैवेद्य देण्याकरिता खास करून या भाजीचा वापर केला जातो. जरी लवकर आली असली तरी हरकत नाही, तुमच्या आहारात जरूर घ्या. अत्यंत गुणकारी औषधी आणि त्याचबरोबर चविष्ट रुचकर अशी ही मोहराची भाजी आहे. dioscorea pentaphylla असं याचं बोटॅनिकल नाव आहे. बऱ्याच ठिकाणी याला चाईचा मोहर म्हटलं जातं. बरीच नावं आहेत, प्रत्येक भागामध्ये त्याची वेगवेगळी नावं आपल्याला बघायला मिळतात. तर हे लवकर आलं असलं तरीसुद्धा आमच्या घरी आता त्याची भाजी बनणारच आहे, प्रश्नच नाही, कारण सीझन सोडून आलेली भाजी आहे, खायला हरकत नाही. त्यामुळं चाईचा मोहर, शेंडवेलीची भाजी जरूर खा, जरूर खा आणि आपलं आरोग्य अत्यंत व्यवस्थित आणि सुरक्षित ठेवा. आणखीन याचा एक दुसरा महत्त्वाचा उपयोग मला सांगायचा आहे, औषधी उपयोग. याचा जो कंद असतो पेंट्याफायलाचा, तो अत्यंत टॉनिक म्हणून वापरला जाऊ शकतो. धन्यवाद.